श्री श्रीपाद प्रभू व कुटुंब भेट. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. माझी कथा आपणास आवडल्यास कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आज आपण कथा जाणून घेऊयात. श्री श्रीपाद प्रभू पिठापूरमध्ये वास्तव्यास असताना पिठापूर येथील ग्रामवासियांनी प्रभूंना व त्यांच्या घरातील सर्वांना फार त्रास दिला. त्यांच्या कुटुंबाला गावातून बहिष्कृत करावे म्हणून एकदा ब्राह्मणांची सभाही बोलावण्यात आली. ब्रह्मवृंदाने श्रीपादांसंबंधी विवा विपरीत मतप्रवाह पसरविला. पिठापूरमध्ये त्यावेळी नरसिंहवर्मा नावाचे गाजलेले प्रतिष्ठित घराणे होते. ग्रामवासियांच्या विरोधाला न जुमानता दीनदुबळ्यांची दुःख व संकटे निवारण करण्याचे कार्य बाळ श्रीपादांकडून चालूच होते. श्रीपाद प्रभूंचा हा सहजपणे चालणारा नित्यक्रम असला तरी रंजल्या गांजलेल्या दुःखी जीवांना वरदान रूप भासणारा, त्यांचे दुःख निवारण करणारा सहजभावच होता. त्यामुळे असे दुःखी कष्टी जीव बाळ श्रीपाद हे परमेश्वर आहेत असे समजून त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. बाळ श्रीपाद प्रभू हे साक्षात दत्त अवतारच आहेत असे मानणाऱ्यांची संख्याच हळूहळू वाढत गेली. प्रभू बाळ श्रीपाद सर्वांचे दैवत म्हणून ओळखले जाऊ लागले. असा बहुसंख्य लोक प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे वागू लागले आणि विरोधक निष्प्रभ होऊन माघार घेऊ लागले. सोळा वर्ष वयाचे झाल्यावर प्रभूंनी पिठापूर सोडून कुरवपूर हे स्थान पुढील कार्यासाठी म्हणून निवडले व ते तेथेच वास्तव्य करू लागले. प्रभूंच्या सहवासाची सोळा वर्ष पिठापूरवासियांना आयुष्याचा दिव्य अनुभव देणारी होती. प्रभूंच्या सहवासातील प्रत्येक क्षण आठवणीत राहणारा म्हणून राहावा म्हणून प्रभूंचे पिठापूर सोडून जाणे म्हणजे विरह वेदनांचा असह्य वाटणारा अनुभव होता.
प्रभूंच्या सहवासामध्ये एक एक प्रसंग प्रसंग आठवून त्यांच्या माता सुमती राणींना आता पुनर्भेटीची ओढ लागून राहिली होती. श्रीपादांची आठवण काढून सुमती राणी रोज रडत असे. एक दिवस माता सुमती राणींनी नरसिंहवर्मांच्या धर्मपत्नींना म्हटले की आपण कुरवपूरला जाऊन श्रीपाद प्रभूंची भेट घेऊया. त्यावर नरसिंहवर्माच्या धर्मपत्नीने व्यंकटप्पा श्रेष्ठी व बापनार्युलूची भेट घेतली व त्यांना ठामपणे सांगितले की आपण सर्वांनी कुरवपूरला जायचेच. श्रेष्ठी व बापनार यांनी यासाठी संमती देताच केवळ कुटुंबातीलच नाही तर गावातील कित्येक जण प्रभूंच्या भेटीला तीव्र ओढीने कुरवपूरला जाण्यास तयार झाले. त्यानुसार जाण्याची योजना आखण्यात आली. कुरवपूरचा प्रवास म्हणजे फार दूरवरचा असल्याने बरेच दिवस लागणार होते, म्हणून जरुरीचे काही सामान घेऊन जायचे म्हणून त्यासाठी घोडागाडीने जायचे असे ठरले. कारण पूर्वीच्या काळी घोडागाडी हेच वेगवान प्रवासाचे साधन होते. गुरुवारी पहाटे निघायचे निश्चित केले. सर्व सामान सुमान अठरा बैलगाड्यांमध्ये लावले गेले. पण त्याचवेळी माता सुमती राणींना श्रीपादांसाठी काय घेऊ नि काय नको असे झाल्याने त्यांची सामानाची बांधाबांध अजून चालूच होती. कारण त्यांना वाटत होते की बऱ्याच दिवसांनी आपल्या मुलाला भेटावयाचे तर त्याच्या आवडीचे काहीतरी घ्यावे. तर त्या मातेने श्रीपादांना आवडणारा पदार्थ म्हणून हलवा तयार करून घेतला. पण त्याचबरोबर अनेक दिवसांचा प्रवास करूनही हलवा चांगल्या स्थितीत राहावा याची मनोमन चिंता होतीच. ठरल्याप्रमाणे अठरा बै घोडागाड्या पहाटेच्या अंधारातच कुरवपूरच्या दिशेने जाण्यास निघाल्या. आणि त्याचवेळी जगाचा पालनकर्ता असे श्रीपाद प्रभू इकडे कुरवपूरमध्ये बसून सर्व घटनांकडे वात्सल्य दृष्टीने पाहत होते. त्यांना आपल्या आई-वडिलांची विशेष काळजी असल्याने व सोबत येणाऱ्या पिठापूरवासियांनी यांना सर्वांना खडतर प्रवासाचा त्रास होऊ नये म्हणून प्रभूंनी एक वेगळीच लीला घडवून आणली. प्रवास चालू होता. दुपारचे बारा वाजले होते. अचानक घोडागाडीतील प्रवाशांना मूर्छा आली व त्याचवेळी सर्व गाड्या आकाशमार्गे जाऊ लागल्या. त्यानंतर थोड्याच वेळात सर्व गाड्या जमिनीवर आल्यावर गाड्यांमधील सर्व प्रवाशांना जाग आली.
आपण कुठपर्यंत पोचलो आहोत हे पाहण्यासाठी एकाने रस्त्याने जाणाऱ्या गृहस्थास प्रश्न केला, हे कोणते गाव आहे? कुरवपूर येथून किती दूर आहे? त्यावर त्या वाटसरूने सांगितले की तुम्ही सर्व पंचदेव पहाड येथे आला आहात व येथे श्रीपाद प्रभूंचे वास्तव्य आहे. सध्या सारेजण प्रभूंच्या दर्शनाला गेले आहेत. हे बोल ऐकताच बापनार्यांना आश्चर्याचा धक्काच बसला व क्षणभर ते भांबावून गेले व म्हणाले, मी स्वप्नात तर नाही ना? वाटसरू पुढे म्हणाला, आज गुरुवार असल्याने सारे गावकरी श्री श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन घ्यावे, तर काही जण आपल्या अडचणी श्रीपाद प्रभूंना सांगण्यासाठी त्यांच्या दरबारात हजर झाले आहेत. आज सर्व भक्तांना तेथे महाप्रसाद देण्यात येतो. आपणही सारेजण माझ्याबरोबर तेथेच चलावे. हे सर्व ऐकताच बापनार्यलू सहित सर्वांना आनंद झाला. पण सर्वांना एका गोष्टीचे आश्चर्य वाटत होते की आपण सारेजण आज पहाटेच निघालो आणि दुपारी बारा वाजता इतक्या दूरवर कसे पोहोचलो, हे कसे शक्य आहे? आपल्या दर्शनाच्या ओढीने निघालेल्या भक्तांना प्रवासाचा क्षीण होऊ नये म्हणून प्रभूंनी ही लीला घडवून आणली. शिवाय सुमती मातेच्या मनातील प्रभू दर्शनाची तळमळ तसेच प्रभूंचा आवडता हलवा प्रेमाने अर्पण करता यावा, तो चांगल्या स्थितीत राहावा, या सर्व भावनांचा एकत्र परिणाम व भेटीची तीव्र आतुरता म्हणून प्रभूंनी ही लीला घडवून आणली. श्रीपाद प्रभूंना काही क्षणांचा विरह सहन झाला नाही. म्हणून की काय, माता सुमती राणींनी दरबारात प्रवेश करताच ते आपल्या आईजवळ चालून गेले व आईला कडकडून मिठी मारली. मायलेकरांच्या नेत्रातून अश्रू ओघळले. मातेच्या प्रेमाश्रूंनी श्रीपाद प्रभूंची पाठ भिजली. प्रभू तिला म्हणाले, माझ्यासाठी आणलेला हलवा मला दे. आणि प्रभूंनी आईने दिलेला हलवा खाण्यास सुरुवात केली. हलवा खात असताना प्रभूंच्या नयनातून प्रेमाश्रू ओघळू लागले. प्रभू आईंना म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार अशा मुलाची माता आहेस. तू अनुसयाप्रमाणे पतिव्रतांचीही प शिरोमणी आहेस. प्रभूंकडून प्रेमाचा वर्षाव करणारा हा हृदय प्रसंग दरबारातील सारेजण सद्गदित झाले.
श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सांगितले की तुम्हा सर्वांना त्रास होऊ नये व माते व मातेने प्रेमाने केलेला हलवा चांगल्या स्थितीत राहावा म्हणून मी माझ्या या हाताने तुमच्या या अठरा गाड्या स्वतः ओढल्या, असे म्हणून प्रभूंनी सर्वांना आपले हात दाखवले. प्रभूंच्या हातावर फोड आले होते. मग त्यांच्या फोडावर मातेने दूध आणि लोणी चोळले. दूध लोणी जसेच्या तसे उरून न व्हावे यात्रेत जराशे, म्हणून अठरा घो घोड्या गाड्यांशी असे आणिले म्या ओढून. प्रभूंच्या कोमल हातांना पडलेले वळ पाहताच सर्वांचे मन हेलावून गेले, कारण प्रभूंनी आपल्या भक्तांसाठी किती श्रम घेतले होते याचे वर्णन करणे अशक्य होते. तो त्यावरी वळ फोड पूर्ण दिसले सर्वांशी, लोणी लावून हस्तास शेकिती गरम जले अंगास. आजी म्हणे श्रीपादास विवाह तव बघणे बाळा. श्रोते हो, मी कथा इथेच संपवते. या कथेचा उत्कट मायलेकरांच्या भेटीचा प्रसंग तुम्हाला कसा वाटला? आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या कथा ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.